नमस्कार, मी हिम्मतसिंग पावरा, पशुवैद्यकीय दवाखाना सुरवाणी. पशुवैद्यकीय दवाखान्याअंतर्गत शासकीय योजनामा सेने एक जनावर गाई आणि म्हशी ही कृत्रिम रेतनन प्रोग्राम चालतलो. कृत्रिम रेतन म्हणजे काय? कृत्रिम रेतन जे स्वतःच्या गाई किंवा म्हशी ही गुदू बैल किंवा पाडू न लागाडता तिनं गाभण करणं म्हणजेच कृत्रिम रेतन. म्हणजे नैसर्गिकरित्या न फळवता तिनं ट्यूबमार्फत इंजेक्शन देऊन त्यांना गाभण करणं म्हणजेच कृत्रिम रेतन, आर्टिफिशियल इन्सिमिनेशन हे तिनं हा कोयतला. तर तेरो काय फायदो की एक समजेले अब पहा एक पूर्वीपार पशुपालन व्यवसाय करतला. पशुपालन यो एक शेती ही जोडधंदो म्हणून आपण करतला आणि जोडधंदामा एक आपण एना परिसरमा एक जनावरां संख्या जास्त शेती ही आणि तिनापासून उत्पादन कमीच आहे. जसं शेती जास्त आणि कमाई कमी अहली परिस्थिती आपण पशु इनामा शेती ही. तर तेरो उत्पादनता वाढवणं जुवे यो तिना फसलो उद्देश तो हो. जसं काही हरित क्रांत्या ऐता गया वेळेनुसार बदलती गई तहलच पशुसंवर्धन विभागमा सुद्धा जनावरां गाई म्हशींची उत्पादन क्षमता वाढणं जुवे करून शासनान एक कृत्रिम रेतन कार्यक्रम राबवतला. तिना हा आपू गाई ही किंवा म्हशी ही ट्यूब भरणू हे कहितला. तेरो उद्देश अहलो सेतो हो की बा एक समजले एखादी गाय जी सेती ही आपणी गावठी गाय दुधन करता आपण याहारी कोणीच नाही भावतलो. तर जास्त दूध देणारी गाई आपो तिना कृत्रिम वेतनाम दखी म्हणजे बाहेरून बीज लावीन आपू तिना पर गाभण करीन आवणारी पिढी आपण सुधारित कर शकतला किंवा तिने ही संकरीकरण करता आवडतलं. संकरीकरण आलं की आपली जी गावठी गाय शेती तिनामा जर्सी, HF वगैरे म्हणजे हॉलिस्टिन फिजियन वगैरे जास्त दूध देणारी जी गाय शेती हो तेंद्र उत्पादन आपण आपू कर शकतला. जर जर आपण इनखेर जर बावी आपण काही प्रगत परिसरमा नाशिक असो किंवा नगर वगैरे जे परिसर सेतो हो किंवा तुम गुजरात खेर वगैरे जर बावी आपण तर तीन खेर दुग्ध व्यवसाय बऱ्यापैकी चालतलो. आपो पहा पशुधनान संख्या भरपूर शेती जास्त शेती ही आणि दुग्ध उत्पादन निमदेच नाही. जवळपास एखादा गावमा समजले 1000 गाई आणि म्हशी असतील त्याच्या 1000 लिटर दूधसुद्धा नाही निकवतो. म्हणजे एका गाई एका म्हशी मागं 1 लिटर दूधसुद्धा आपण नाही जुळतलो. तर ते दूध उत्पादन अणुजवे करता एक सुधारित संकरित जनावर तयार होणं जुवे यो तिना फसलो उद्देश तो हो. संकरित जनावर सुधारित जनावरां काय फायदो तर एक आज आपण गावठी जी गाय शेती ही जी आपू आज वियाई ते 4 वर्षामा काम आवतली.
तर जर सुधारित किंवा संकरित जर गाय आपण तयार कर्या, तिची आपण 1.5 वर्षमा म्हणजे गाभण होई शकतरी आणि 2.5 ते 3 वर्षमाची एक वेत जुडतरू, पेल्लू वेत जुडतरू आणि तिना सुधारित संकरित गायीन जर्सी असो, HF असो, इनी गायीन काय की एका वेतोमा जास्तीत जास्त दूध आपणे क्षमता रहीतरी, कमीत कमी 5 लिटर, 6 लिटर, 7 लिटर दूध आपू आपणा इना परिसरमाची तहली गाय ट्यूबपासून तयार येणारी जुडू शकतरी. किंवा प्रगत जे एरिया सेतो हो, तिंखेर हॉलिस्टीन वगैरे ज्या गायी सेता हा, एक एका टाइम हो 20-20, 22-22 लिटर दूध दे आपणारी गायी सेती हो. तहली आपू तत्र नी, पण कमीत कमी 5 ते 7 लिटर एका टाइम म्हणजे 14 ते 15 लिटर दूध एका दिवसात मिळणं जुवे. या तिना इना फसलो उद्देश सेतो हो. तदनंतर आपण याहारी परिसरमा दूधन नाही, पण बैलन व्यवसाय बऱ्यापैकी इतर की गुदा पैदास करणं आणि तीन गुदा आपू मार्केटमा वेचणं. गुदान हिशोब जर करिया आपू तर गुद आज आपू 3 वर्षमा एक गुदू तयार होईतरू. 3 वर्षमा आपू तिना मार्केटमा वेचतरा 25 ते 30 हजार रुपयान. जर कधी आपणी जी गावठी गाय जर समजले व्यवस्थित शास्त्रीय पद्धतीनं संगोपन कर्या तर तिनेपासून कमीत कमी इनीच गाई ही आपू हो 2.5 लिटर, 2 ते 2.5 लिटर एका टाइम हा दूध आवणी, म्हणजेच एका दिहाम 5 लिटर दूध आवणी असे. 5 लिटर दूध, 1 लिटर दूधन किंमत जर आपण 40 रुपया जर या, 5 चौक 20, 200 रुपया रोजन आपू एक गाय दूध उत्पादन आपणी सेती ही. आणि आपू जर तेरू आणि एव्हरेज जर करिया एक वेतो माईल 7 महिनापर्यंत दूध आपतरीची एक 200 रुपये पर डे म्हणजे 6000 रुपये एका दिवसान, 6 साती 42, 40,000 रुपयान दूध एकच गाय एका वेतामा म्हणजे 7 ते 10 महिनामा आपू आपतरी. तर एक गुदान जो सेतो हो आपू 3 वर्ष गुदामा आपू 25,000 आपणे बाजरे हे, तिना दखी डबलन उत्पन्न ही आपू एक गाय एकच वर्षमा आपतरी. तिनान करता दुग्ध व्यवसाय वाढणं जोवे यू तिना फसलो उद्देश सेतो हो. तदनंतर दुसरं महत्त्व तुम दूध व्यवसाय नी बी कर्या तर एक सुधारित जात जी सेती ही झाली आपण देशी गायीपासून देशीच संकर जर कर्या आपू तर संकरित जर कर्या आपू खिल्लार, राठी, डांगी वगैरे ज्या सेता हा, इंद्रा बैलन बी किंमत हाजी आवतली आणि सुधारित आणि हाजो बैल आवणी सेतो हो. एक काय एले से आपण इनामा सेतो नाही झालं, एका गोठामा एका मालकमा जर पाच गायी येते आणि पाच गायी जर समजले तो मग गोठामा बांधता येते है, तर तीन गायी ही तेरूच गुदू तिन्ही गाभण करणे बाज रही हो. म्हणजे आई ही पुरीच गाभण करणे बाज रही किंवा बहिणीला पुरीच तेरू बाऊ तिन्ही गाभण करणे बाज रही. तिनामुळे आवणारी जी पिढी सेतीची आपण दिवसेंदिवस खालावणे बाज राहिली. म्हणजे जनावरांची इनब्रीडिंग काहीतरी आपू चळणे बाज रही. तिना करता आपू शासकीय दवाखान्या अंतर्गत शासकीय जे सेवा शुल्क सेता 50 रुपयाच्या बोरीन आपू जातवान तुमुक तिना पद्धतमा कृत्रिम रेतनन लाभ ली सकतला. कृत्रिम रेतन म्हणजे ट्यूब भरण्यान काहीतरी तिना हापू. तर तोहलं कर्यानंतर तिनान इनामा आपू हो काल्ली जातीन म्हणजे तेर जो ट्यूब सुटतला तिना वडून पूर्ण इतिहास रहितलो किंवा तेर आई कत्र दूध आपतो तीही चू काल्ला जातीन से तिना काही आजार सेता हा की तेरे पूर्ण चौकशी म्हणजे तपासणी अइल्या रहितला. तेनामुळे भविष्यमा काही आजारन बी सुद्धा तिना हा धाक नी रहितलू. तेनामुळे कृत्रिमरेतन कर लेणं जुवे यू पशुवैद्यकीय दवाखानामार्फत मी तुमहो आवाहन करतलो.